मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी कामगार संघटनेसह इतर संघटना तसेच संयुक्त कृती समिती यांची एसटी कर्मचाऱ्यांविषयी भूमिका काय असणार आहे उद्याच्या ह्याच्यामध्ये ते आपण पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून जो पाढा कामगार संघटनेनं वाचलेला आहे, कुठलाही निर्णय एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने न घेता राजकारण्यांच्या सुरामध्ये सूर मिसळून एसटी कर्मचाऱ्यांना न्याय हक्काच्या धोरणापासून मागण्यापासून वंचित ठेवलेला आहे मित्रांनो. आणि याच कारणामुळं आर्थिक विवेचनेमध्ये ग्रासून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील महाराष्ट्रभरातून जवळजवळ 124 कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आणि 6 महिन्याचा संप झाला मित्रांनो त्या ठिकाणी. त्यामुळं या कामगार संघटनेसह नवीन उदयास आलेल्या गेल्या 3.5 वर्षापासून काम केलेल्या संयुक्त कृती समितीवर एसटी कर्मचाऱ्यांचा कसलाही विश्वास राहिला नाही. विश्वास का राहिला नाही तर कामगार संघटनेनं जे पाढे 55 पहिले केले तसेच कृती समितीनं देखील पहिले पाढे 55 वाचले, म्हणजेच ते कामगार संघटनेच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी चालत आहेत मित्रांनो. कशामुळं तर जी राखरांगोळी कामगार संघटनेनं केली तीच राखरांगोळी गेल्या 3.5 वर्षापासून ही कृती समिती करत आहे मित्रांनो. त्यामुळं ह्यांच्यावर कोणाचाही आणि कुठलाही विश्वास राहिला नाही आणि ह्यांच्यावर कुठली अपेक्षा बाळगणं हे सुद्धा आपला मूर्खपणा आहे मित्रांनो. त्यामुळे ह्यांच्यावर अवलंबून न राहता आपण सर्वांनी सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांची संघटना विरहित एकजूट करणं हीच आपली मोठी ताकद आहे आणि हीच मोठी आपली उपलब्धी आहे मित्रांनो. त्यामुळं माझी महाराष्ट्रातील सर्व एसटी कर्मचाऱ्यांना विनंती आहे, यांच्या कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. एसटी कर्मचाऱ्यांना फक्त आणि फक्त भूलथापा देऊन वेळ काढूपणा काढत आहेत मित्रांनो हे, आणि एसटी कर्मचाऱ्यांचा अनमोल असा वेळ हा घालून टाकत आहे. त्यामुळं सर्वांनी संघटना विरहित एकजूट करणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.